सतत अपयशी होण्याचा आपल्या मानसिकतेशी कसा संबंध असतो? आपण आयुष्यात प्रत्येक जण यशस्वी होण्याची इच्छा बाळगतो. यश मिळालं की समाधान, अभिमान आणि प्रेरणा मिळते. पण जेव्हा वारंवार अपयश येतं, तेव्हा ते केवळ परिणाम किंवा परिस्थितीमुळे होतं असं नाही, तर आपल्या मानसिकतेशी त्याचा फार मोठा संबंध असतो. सतत अपयशी होण्यामागे एक सुप्त मानसिक रचना असते, जी आपण स्वतः तयार केलेली असते. ती असते अपयशाची मानसिकता. नंबर 1, मानसिकतेचे प्रकार, growth versus fixed mindset. Doctor Carol Dweck या मानसशास्त्रज्ञाने ग्रोथ माइंडसेट आणि फिक्स्ड माइंडसेट या संकल्पना मांडल्या आहेत. तिच्या संशोधनानुसार फिक्स्ड माइंडसेट अशी मानसिकता असते, ज्यामध्ये व्यक्तीला वाटतं की तिची बुद्धिमत्ता, कौशल्य किंवा क्षमता ही स्थिर असते आणि ती बदलू शकत नाही. ग्रोथ माइंडसेट यामध्ये व्यक्तीला वाटतं की मेहनतीने, प्रयत्नांनी आणि शिकण्याच्या प्रक्रियेतून ती स्वतःमध्ये सुधारणा करू शकते. सतत अपयशी होणाऱ्या लोकांमध्ये फिक्स्ड माइंडसेट आढळण्याची शक्यता अधिक असते. त्यांना वाटतं की मी एवढाच आहे, माझ्याकडून हे होणार नाही, मी नालायक आहे. अशा नकारात्मक विचारांची साखळी त्यांच्या मनात सतत सुरू असते. नंबर 2, अपयशाचे आकलन, अनुभव की ओळख. अपयश येणं हे प्रत्येकाच्या आयुष्यातली एक सामान्य बाब आहे. पण काही लोक अपयशाला अनुभव म्हणून घेतात, तर काही जण ते आपली ओळख मानतात. उदाहरण, एखादा विद्यार्थी परीक्षेत नापास झाला तर तो विचार करतो, ग्रोथ माइंडसेट, मी यावेळी कमी तयारी केली, पुढच्या वेळी जास्त मेहनत घेईल. फिक्स्ड माइंडसेट, माझ्या वाट्याला हेच आहे, मी कधीच पास होणार नाही. मानसशास्त्रात याला सेल्फ ॲट्रिब्युशन थेअरी असे म्हणतात. ज्याप्रमाणे आपण अपयशाचे कारण कुठे शोधतो, स्वतःमध्ये की बाह्य परिस्थितीत, त्यावर पुढील कृती ठरते. नंबर 3, न्यूरोसायकोलॉजीचा दृष्टिकोन. मेंदूमधील प्रीफ्रंटल कॉर्टेक्स, जो नियोजन, निर्णय आणि सर्जनशीलतेशी संबंधित आहे, तो योग्य रीतीने सक्रिय नसेल तर व्यक्ती अपयशांवर योग्य प्रतिक्रिया देऊ शकत नाही. क्रॉनिकली निगेटिव्ह थिंकिंग मेंदूतील ॲमिग्डाला ला अतिसंवेदनशील करतं. त्यामुळे अपयश आलं की भीती, चिंता, आत्मग्लानी ही प्रतिक्रिया अधिक तीव्र होते. त्यामुळे व्यक्ती प्रयत्न करायचंही टाळते. याला मानसशास्त्रात लर्न्ड हेल्पलेसनेस म्हणतात. नंबर 4, आत्मसंवाद आणि अपयश. आपण आपल्या मनाशी काय बोलतो ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. मानसशास्त्रात याला सेल्फ टॉक म्हणतात. सतत मी काहीच करू शकत नाही, माझं नशीबच खराब आहे, लोक माझ्यावर हसतील, अशा आत्मसंवादातून व्यक्तीचं आत्मभान खचत जातं. हे विचार मनात रुजले की ते सेल्फ फुलफिलिंग प्रॉफेसी बनतात. म्हणजे तुम्ही जसं स्वतःविषयी म्हणता तसंच घडत जातं. नंबर 5, बालपणातील अनुभवांचा प्रभाव. बालपणात पालक, शिक्षक किंवा जवळच्या व्यक्तींनी दिलेल्या संदेशांचा आपल्या मानसिकतेवर खोल परिणाम होतो.
जर मुलांना सतत "तू काहीच करू शकत नाहीस, तुझं काही होणार नाही" असं ऐकायला मिळालं, तर मोठं झाल्यावर अपयशाचं कारण म्हणून ते स्वतःला जबाबदार धरतात. अटॅचमेंट थेअरीनुसार बालपणात जर प्रेम, समजूतदारपणा आणि स्थैर्य लाभलं नसेल, तर अपयश पचवण्याची क्षमताही कमी असते. नंबर 6, सामाजिक तुलना, सोशल कंपॅरिझन ट्रॅप. आजच्या सोशल मीडियाच्या काळात लोक स्वतःच्या यशाचा मोजमाप इतरांच्या यशाच्या तुलनेत करतात. "तो बघ किती पुढे गेलाय आणि मी?" अशा विचारांमुळे मानसिक थकवा येतो. इतरांशी स्वतःची तुलना करत राहणं हे मानसिक थकव्याचं मोठं कारण ठरतं आणि अपयश हे टाळण्यापेक्षा आत्मसंशय वाढवतं. नंबर 7, पराभवाची भीती, फिअर ऑफ फेल्युअर. काही व्यक्ती प्रयत्न करतच नाहीत, कारण त्यांना अपयशाची भीती वाटते. याला मानसशास्त्रात ॲटिकाफोबिया असं म्हणतात. हे लोक प्रामुख्याने पूर्णता, परफेक्शनिझम मागतात. जर काहीही 100% होत नसेल तर ते थांबतात. त्यांचा फोकस यश मिळवणं न राहता अपयश टाळणं असा असतो. परिणामी ते अपयशालाच ओढावून घेतात. नंबर 8, कॉग्निटिव्ह डिस्टॉर्शन्स, चुकीच्या विचारसरणीचे जाळे. मानसशास्त्रात काही प्रकारचे कॉग्निटिव्ह डिस्टॉर्शन्स वर्णन केले गेले आहेत, जे सतत अपयशी होण्यास कारणीभूत ठरतात. ओव्हर जनरलायझेशन, एक वेळ अपयश आलं की त्यातून निष्कर्ष निघतो की माझं आयुष्यच असं आहे. कॅटास्ट्रोफायझिंग, छोटे अपयशही मोठं संकट वाटतं. लेबलिंग, स्वतःला नालायक, अपयशी, कमीपणाचा शिक्का मारणे. नंबर 9, मानसिक अपयश ते मानसिक जिद्द, काय करता येईल? नंबर 1, आत्मनिरीक्षण, सेल्फ रिफ्लेक्शन. अपयशानंतर मी कुठे चुकलो, यावरून मी काय शिकलो असा दृष्टिकोन विकसित करा. नंबर 2, स्वतःशी दयाळूपणाने वागा, सेल्फ कम्पॅशन. डॉक्टर क्रिस्टिन नेफ यांच्या संशोधनात सिद्ध झालंय की स्वतःच्या चुका क्षमाशीलतेने स्वीकारल्यास मानसिक आरोग्य सुधारतं. नंबर 3, सूक्ष्म यशांचे संकलन, मायक्रो सक्सेसेस. प्रत्येक दिवशी एक छोटं यश गाठा. उठणे, काहीतरी नवीन शिकणे, कोणाची मदत करणे, यामुळे आत्मविश्वास वाढतो. नंबर 4, मेडिटेशन, माइंडफुलनेस आणि CBT. Mindfulness मनाला वर्तमानात आणून अपयशातील विचारांपासून दूर ठेवतं. CBT, cognitive behavioural therapy, ही एक वैज्ञानिक पद्धत आहे जी चुकीच्या विचारसरणी बदलून सकारात्मकता आणते. नंबर 5, प्रेरणादायी व्यक्तींचा अभ्यास. थॉमस एडिसन, जे. के. रोलिंग आणि इतर अनेक यशस्वी व्यक्तींना शेकडो वेळा अपयश आलं, पण त्यांनी ती शिकण्याची संधी मानली. नंबर 6, योग्य सल्लागारांची मदत. कधीकधी अपयशाची कारणं मानसिक आजारासारखी असतात. उदाहरणार्थ डिप्रेशन, अँझायटी. अशावेळी मानसोपचार तज्ज्ञांची मदत घेणं योग्य ठरतं.
सतत अपयशी होणं म्हणजे आपल्या व्यक्तिमत्वात, आत्मभानात आणि मानसिकतेत कुठेतरी दोष असतो असं नाही. पण यश आणि अपयशातील दुभंग आपल्या दृष्टिकोनात असतो. जर आपण आपल्या मानसिकतेकडे प्रामाणिकपणे पाहिलं, त्यातील नकारात्मक धारणांवर काम केलं, तर सततच्या अपयशाची साखळी तोडता येते. अपयश हे अंतिम सत्य नसून एक मानसिक प्रवास आहे. त्याकडे पाहण्याची दृष्टी जर बदलली तर आयुष्याचा मार्गही निश्चित बदलतो. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी 9137300929 या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तूर्तास धन्यवाद.